तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा जो ब्लॉग आहे तो खूप छान आहे, तुम्ही बघा शेवटपर्यंत.
आला का काय?
तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे तो आज आम्ही नवरा नवरीला घेऊन देवदर्शनासाठी निघालेलो आहोत.
काटा. आपण
तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येईल.
आला का? लागला
नाही मामी इकडे बघा, माधुरी. चला तर मित्रांनो, बघा शेवटपर्यंत व्हिडिओ, मजा येईल. तर फायनली मित्रांनो, आम्ही इथं मंदिरामध्ये पोहोचलो आहोत आणि इथे काय माधुरीने काय घेतलंय, प्रसाद घेतलेला आहे. मित्रांनो, इथलं वातावरण खूप छान आहे आणि इथं पूर्ण असं जंगल, हिरवीगार झाडे झुडपे, मस्त असं बघण्यासाठी वातावरण होतं. तर मित्रांनो, इथलं दर्शन वगैरे झालेलं आहे. मित्रांनो, असं म्हणतात की तुमच्या मनात जी इच्छा आहे ती इच्छा मनात धरून तुम्ही जर रुपयाचा शिक्का जर तुमचा चिटकला तर तुमचं स्वप्न पूर्ण होतं म्हणतात. पण माझं काय रुपयाचा शिक्का चिटकलेला नाही, खाली गळून पडला, म्हणजे माझं काय स्वप्न <laughs> पूर्ण होणार नाही. चला तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत तुळजापूरमध्ये. बघा, हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. आणि मित्रांनो, ही आहे चिवरीची आई. मंदिर खूप छान आहे, बघू शकता तुम्ही.
आणि मित्रांनो, हे आहे अणदूरचा खंडोबा. इथलं पण देवस्थान खूप भारी आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या मंदिरामध्ये एक शाळा आहे, ती शाळा खूप छान आहे. आणि मित्रांनो, आम्हाला आता फिरून फिरून भुका लागल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही आता जेवण करायला बसलोय. तर या तुम्ही पण जेवण करायला. आणि तेवढ्यामध्ये शाळा सुटली मग मित्रांनो. तर बघा तुम्ही इथली शाळेची शिस्त किती भारी आहे. डोक्याला टोपी, हातचड्डी, पांढरा शर्ट, मस्त वाटलं. आणि मंदिरामध्ये आजीनं नाव घ्यायला लावलं नवरा नवरीला. बघा नाव काय घेते ते. हा लावा. चला घ्या वा नाव.
हिरवी सतरंजी पट्ट्या पट्ट्याची, माधवी माझ्या एका रट्ट्याची.
घ्या माधवी.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, रोहनरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखते.
हम्म.
माहेरचा देव आहे.